बघणार आहोत मस्त असं पारंपरिक पद्धतीनं सांज्याच्या पोळ्या. बघा किती मस्त झालेल्या आहेत. चला बघूया पूर्ण व्हिडिओ. नमस्ते मी मनीषा. Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांज्याच्या अशा मस्त पद्धतीनं पोळ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा एक बुट्टी घेतलेली आहे. पहिलं आपण पीठ मळून घेऊया गव्हाचं. तर बघा गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता गव्हाचं पीठ चाळून घेतले आता अर्धा कप बघा मैदा घेतलाय ते बी चाळून घेऊया. आता पिठात ओतायचं थोडंसं तेल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं पिठात बी. आपण किती पीठ मिळालं त्याच्या अंदाजाने टाका. आता चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता पीठ कालवून घेतलंय थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घेऊया चांगलं घट्टसर असं. बघा पीठ असं छान मळायचं थोडं थोडं असं पाणी बी लावायचं वर आणि छान असं मळायचं. जेवढं छान पीठ मळचाल ना तेवढ्या आपल्या काय बी बनवा छान होतंय. पोळ्या करा चपात्या करा पराठे करा मस्त होतात. आता वर थोडंसं तेल वतायचं. आता मस्त असं तेल लावून घेऊया चौकडं आणि याला झाकून ठेवूया आपण. रवाईन भाजूस तर पीठ आपलं छान भिजतंय झाकून ठेवूया. आता घेतलाय बघा गुळ घेतलाय. आता गॅस लावून घेऊया. गॅसवर ठेवले पातेला. त्याच्यात एक ग्लास बघा एक ग्लास घेतलाय पाणी वतूया. दीड ग्लास बघा पाणी घेतलंय या. अर्ध घेतलंय ते बी वतूया. मिळून दीड ग्लास पाणी घातलंय. आता एक वाटीभर गुळ घेतलाय ते ह्याच्यात टाकूया. आणि गुळाचा कुठला पाक बीक अजिबात काय बनवायचं नाही. आपणाला नुसतं गुळ त्याच्यात विर विरघळून घ्यायचं आहे. आता इलायची घेतले बघा इलायची आपण थोडीशी चेचून घेऊया. खलबत्त्यात घालून ना चेचून घेऊया. आता कुठलेली इलायची टाकूया ह्याच्यात. आता थोडस बघा मीठ टाकायचं एकदम थोडस. चव खूप छान येते असं नक्की करून बघा तुम्ही एकदा. बघा आता गुळ चांगला विरघळलाय. आता ह्याला साईडला ठेवून देऊया आणि रवा आपण छान असा भाजून घेऊया.
तर कढाई ठेवल्या बघा. आणि इथे एक एक वाटी रवा घेतलेला आहे. मोठी वाटी बघू शकताय तुम्ही. आता ते याच्यात ओतूया. कढाईत. आता छान असा भाजून घेऊया. पहिला असंच भाजायचं नंतर तूप ओतायचं. बघा छान असं पहिल्यांदा भाजायचा बिना तूप बिना तेल घालता. म्हणजे खमंग असा आपला रवा भाजतोया. आता छान थोडा थोडासा भाजलाय. आता त्याच्यात टाकूया तूप. एक चमचा बरं. छान असा भाजायचा आणि तूप घालून. रवा आपला छान एकदम असा भाजलाय. गॅस कम करून असा छान भाजला का नाही मस्त होते त्या. किती छान भाजलाय. आता एका प्लेटात काढून घेऊया. तेच कढाई ठेवल्या बघा. आता गुळाचं पाणी आपण करून घेतलं होतं ते ह्याच्यात वतूया शोधून. शोधायचं म्हणजे हे आपण असंच कुठून टाकलं होतं ते सगळं चाळून निघतंय आणि गुळाची काय घाण असेल ते बी निघून जाते. थोडंसं तूप टाकूया. आता पाणी बी आपलं गरमच आहे. आता ह्याच्यात रवा टाकूया आपण. मिक्स करून घेऊया. बघू शकताय तुम्ही अजिबात गाठी नाही त्या काय नाही त्या. मी सांगितल्याप्रमाणेच असंच करा. आणि ही रवा का नाही एकदम मोठा रवा घेतलाय मी. गॅस कमच करा नाहीतर अंगावर एकदम असं वरवर येऊन चितडं उडते त्या. खाली अजिबात चिटकला नाही काय नाही बघू. मिनिटभरच झाकूया आपण. आणि गॅस एकदम कमी केलाय बघा. एकदम कमी करायचा गॅस. आता एक मिनिटभर ठेवलं होतं बघा. त्याचं झाकण काढूया. मस्त झालंय. आता याला गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड घेऊन आपण लाटून घेऊया. थोडंसं थंड झालेलं आहे. मस्त असं पसरून ठेवलं होतं मी थंड व्हायसाठी. आता याला साईडला देऊया. ह्या गलसान का नाही दीड ग्लास पाणी वापरलं होतं आणि ह्या वाटीनं एक वाटी रवा वापरला होता. तर पीठ बी आपलं छान असं भिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही मऊसूद झालेलं आहे पीठ. तर आता आपण लाटायला सुरू करूया. ह्याच्या पिठातला बघा एक गोळा तोडून घ्यायचा. एवढा. जसं आपण पुरणपोळी करतो ना तसंच भरून घ्यायचा ह्याला बी. ती बनवून घ्यायची. त्यातला एक गोळा घ्यायचा भरायचा. आणि बंद करून घ्यायचं. जसं दाखवल्याप्रमाणे करा.
जास्त पीठ झालेलं काढून ठेवायचं. बघा असा गोळा बनवून घ्यायचा. थोडंसं पिठात आपण बुडवून घेऊया. आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं. एकदम सोपा ही करायला. असं पीठ भर हे करायचं टाकायचं. बघा अजिबात कुठं फुटत नाही काय नाही मस्त होते त्या. पीठ छान मळलं नाही छानच पोळ्या होत्या. तुम्ही कशाच्या बी करा पोळ्या. पुरणाच्या करा नाही रव्याच्या करा. ती गोल मस्त अशी लाटून घेतलेले आहे मी. आता तूप तेल असं गरम करून घेतले. तर गॅ ह्याच्यावर टाकूया तव्यावर. मला गरम झाला. आता फिरवून घेऊया पोळीला. भाजूच तर इकडे दुसरी बी तयारी करून घ्यायची. करून घ्यायचं. हो का किती मोठं घेतलंय गोळा. आणि पोळी बी बघा किती छान फुगायला लागल्या. आता याला पहिलं फिरवून घेऊया. तेल लावूया. पोळ्यांना तेल लावायचं बघा चांगलं. दोन्ही साईडने लावून घेऊया तेल. बघा कशा पोळ्या फुगायला लागल्या त्या सांज्याच्या. टम्माशी फुगल्या फिरवून घेऊया. छान आलाय बघा. आता सांज्याची पोळी आपली छान भाजल्या काढून घेऊया एका जाळीवर. बनवून घेतले बघा. पिठात बुडवून घेऊया. जास्त पीठ लावू नका अजिबात. नाहीतर लय पांढरं शुभ्र होते त्याच्या किती छान पोळी यायला लागले अजिबात फुटत नाही का काय नाही. सांगितलेल्या प्रमाणे बरोबर केला तर नक्की तुमच्या बी अशाच पोळ्या होतील. आणि हे काय करायचं असं काठ लाटून घ्यायचं बघा. म्हणजे काठ मोठं नाही दिसणार पोळी दिसायला बी छान दिसते सुंदर दिसते. हे लाटून झालेले आहे. बघा कशा फुगायला लागले त्या. आता फिरवून घेऊया. आपण तूप लावून घेऊया. तरी बी तेल बी लावलं तरी बी चालते. बघा कशा फुगायला लागले त्या मस्त झालेत ना. तर दोन्ही साईडला लावून घेऊया तूप. बघा दोन्ही साईडने कशी फुगलेली आहे मस्त. ठम्म फुगले असे.
सगळ्या अशाच तयार करून घेते. मग तर बघा मस्त अशा पोळ्या तयार आहे त्या सांज्याच्या आणि किती भारी झाले त्या बघा. तुम्हाला मी फूड बी दाखवते. किती मस्त असं भरलेला आहे आणि एकदम गरम गरम आहे. हाताला चटके बसायला लागले ते. बघू शकताय मस्त झाले त्या. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपातूर खात राहा मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया संध्याकाळी बरोबर सहा वाजता. तोंडपातूर बाय.